आज दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हिंगोली येथे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त हिंगोली पोलीस दलातर्फे एकता दौडचे आयोजन करण्यात आले होते या एकता दौडमध्ये आमदार तानाजी मुटकुळे जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांच्यासह पोलीस अधिकारी पोलीस कर्मचारी नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते यावेळी आमदार तानाजी मुटकुळे जिल्हाधिकारी राहुल गुप्ता पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे संजय तिडके समाधीक्षक सहाय्यक रामकृष्ण दामनवाळ गजानन घुग्गे परभारी पोलीस उपअधीक्षक घर खाते हिंगोली दत्ता केंद्रे गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक मोहन भोसले शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप कुमार मोदे पोलीस निरीक्षक ग्रामीणचे डोंगरे साहेब सहायक पोलीस निरीक्षक शिवसाब घेवारे पोलीस उपनिरीक्षक दिलीप मोरे पोलीस उपनिरीक्षक माधव जिवारे पोलीस उपनिरीक्षक विक्रम विठुबोने नागेश पवार बाबूराव जाधव यांच्यासह जिल्हा पोलीस दल राज्य राखीव बलगट क्रमांक बाराचे चारशे पन्नास स्पर्धक उपस्थित होते शवण हिंगोली माननीय डेप्युटी कमांडर सर्व फिजिकल अकॅडमीचे प्रशिक्षक आणि त्यांचे विद्यार्थी आमचे अधिकारी वर्ग अधिकारी वर्ग पत्रकार बंधू मी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो की शॉर्ट नोटीसवर त्यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपण सर्वांनी प्रत्येक क्षणी प्रत्येक वेळी आपल्या ऐतिहासिक वारसाची आपल्या देशाच्या अखंडतेची चिंतन करण्याची अपेक्षा या रंगमधून आपल्याला भविष्यात ठेवायची आहे आजही ठेवायची आहे हा लोकशाही देश एका सिस्टमवर चालतो आणि या सिस्टमच्या अनुषंगाने सर्वांनी त्या सिस्टमचं पालन करण्याची अपेक्षा आहे इथे भरतीसाठी प्रयत्न करणारे अधिकारी किंवा उमेदवार आहेत आज त्यांचे प्रशिक्षक आणि ते स्वतः यांनी सहभाग घेतलेला आहे मी या अनुषंगाने आपल्याला एक महत्वाची जाणीव करून देऊ इच्छितो की कुठल्याही खोट्या आमिषाला प्रशिक्षकांनी आणि उमेदवारांनी बळी पडू नये आम्ही काम करून देतो आम्ही असं करतो आम्ही तुम्हाला भरती करून देतो असं जर कोणी सांगत असेल तर त्याची तक्रार ताबडतोब अँटी करप्शनला आणि पोलिसांना करायला पाहिजे ही भरती अतिशय निष्पक्ष आणि चांगल्या तांत्रिक पद्धतीने होते कुठल्याही परिस्थितीत आपण जर ढळलो तर आपलं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतो अनेक गुन्हे फिजिकलमध्ये काहीतरी गडबड करण्याच्या नादात मध्ये काहीतरी गडबड करण्याच्या नादात मुलांवर दाखल झालेले आहेत आणि त्यांचं आयुष्य उद्धव झालेलं आहे त्यामुळे आपण जी मेहनत करतोय ती इमानदारीने आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला यश देऊ शकते याच्यावर विश्वास ठेवून कुठल्याही आमिषाला बळी न पडता आपण आपले प्रयत्न केल्यास आपल्याला यश नक्कीच मिळेल असं मी आपल्याला आश्वासन देतो आणि आपल्या सर्वांसाठी यश चिंतितो आपण आल्याबद्दल आपल्याला आपला आभार व्यक्त करतो धन्यवाद